हे गार्गी, पप्पाने नवीन सायकल आणली.
पंढरीनाथा, कधी बोलतोस रे बाबा तुझ्या पंढरपुरात?
आपल्याला लेकरू झाल्यापासून विशालवरचं लक्ष कमी झाल्यासारखं वाटायले. त्याच्या स्वभावात एकटेपणा जाणवला मला. बिनबापाचं पोर आहे.
अगं, दादा गेला तेव्हापासून काही कमी पडू दिलं का आपण? हा, आता पंधरा दिवसाखाली नवीन पन्नास हजाराचा मोठा मोबाईल घेऊन दिला की ऑनलाईन क्लासेससाठी त्याला.
अहो पण.
अरे हो, मी तर केव्हाची वाट बघतोय, येतो की मी पण. विठोबा, यालो रे बाबा तुझ्या पंढरपूर नगरीत. भाकर बांधलीस ना काय?
अहो, कशाला जीवाची एवढी दगदग करून तिकडे जाता? हे घ्या, ऑनलाईन पंढरपूरच्या मंदिरातलं दर्शन घ्या.
हं? येडी झाली काय? असं ऑनलाईन समाधान कसं भेटेल? तिथल्या मातीचा स्पर्श, ती हवा, माझ्यासारखे तिथे लाखो वारकरी यांच्यात गेलं तर शरीर रूपी आत्मा भक्ती भावनेत लीन होईल बघ.
हा, त्याच प्रकारे ऑनलाईन शिकवणी वाईट नाही, पण ऑनलाईन म्हटलं की इंटरनेट आलं, इंटरनेट म्हटलं की डिस्ट्रॅक्शन आलं, डिस्ट्रॅक्शन आलं की अभ्यासावर पाणी. शेजारीच बघा की आपल्या ऑफलाईन म्हणजे जेव्हा विद्यार्थी क्लासला जातो, तिथलं वातावरण, सरांना प्रत्यक्षात बघणं, बाकी विद्यार्थ्यांसोबत मिळून मिसळून बसणं, या गोष्टींमुळे लेकरं खऱ्या अर्थाने विद्यार्थी बनतात. हे घ्या, एकोणीस जानेवारीला I I B फास्टची एक्झाम आहे. विशालचं रजिस्ट्रेशन करा परीक्षेसाठी.